अत्यंत महत्वाच्या विषयावरती लक्षवेधी मी या ठिकाणी मांडली होती जालना ही माझी लक्षवेधी होती शेकडो एकर हजारो कोटींचा भूखंड घोटाळा या लक्षवेधीच्या माध्यमातून मी उघडकीस या ठिकाणी आणलेला आहे आणि हा हजारो कोटीच्या भूखंडा संदर्भामध्ये ज्या वेळेस मी लक्षवेधी सभागृहामध्ये मांडली त्या वेळेला माननीय महसूल मंत्री यांनी अत्यंत समाधानकारक उत्तर या ठिकाणी दिलं जालना शहरामध्ये जेव्हा की जालना शहराचा शेवटचा नंबर पाचशे सत्तावन्न आहे तर त्यानंतर पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ निर्माण केला गेला आणि हे नवीन निर्माण करून शेकडो एकर कर जमीन लाटली हजारो कोटीचा भूखंड घोटाळा या ठिकाणी केला आणि त्याबद्दल माननीय महसूल मंत्र्याने तातडीनं सर्व विभागाला आदेश दिले याची वच्च पातळीवर चौकशी करणार आणि हे करत असताना ज्या सामान्य लोकांना भूखंड विकला त्या सर्व लोकांचे या ठिकाणी रेग्युलर करून द्यावेत त्यांना ती जागा रेग्युलर करून द्यावी अशा प्रकारची विनंती मान्य मंत्री मोदयाला केली मान्य मंत्री महोदयांनी ते मान्यही केलं आणि मग ही जी जमीन त्यांनी विकली त्या जमिनीचा बोजा अपड परिवारावरती टाकला जावा अशा प्रकारची विनंती केली असताना जी जमीन त्यांनी परस्पर विकली शासनाची त्या शासनाच्या जमिनीचा बोजा त्यांच्या इतर प्रॉपर्टीवर घरावर सर्व बाबीवर या ठिकाणी टाकण्याची कारवाई सुरू होईल आणि पाचशे त्रेपन्न पाचशे सत्तावन्न पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ मध्ये सर्व व्यवहार थांबवण्याच्या था सूचना था माननीय मंत्री महोदयांनी केलेल्या आहेत त्यामुळे हजारो कोटीचा भूखंड घोटाळा या निमित्ताने उघडकेस आला आणि लोकांची फसवणूक या ठिकाणी पुढच्या काळात ते होणार नाही त्याने अब्बड वारको सिटीच्या नावाने नवीन नगर स्थापन करायला लागला त्यालाही स्थगिती प्राणेमंत्री मोदयाने चौकशी ओपन दिलेली शंभर टक्के हा एकदम संघटित गुन्हेगारी लँडची गुन्हेगारी करण्याचा हा प्रकार आहे माननीय न्यायालयाची दिशाभूल करायची न्यायालयाने भाटक समिती आयोग नेमला भाटक आयोग अहवाल त्यांनी गायब होऊन टाकला खंड उच्च न्यायालयाने नेमलेला समिती किंवा आयोग या आयोगाचा सुद्धा अहवाल त्यांनी परस्पर गायब करून टाकला कागदपत्र गहाळ करण्याची त्यांची जुनी पद्धत आहे फाईल गहाळ करण्याची जुनी पद्धत आहे फाईल चोरण्याची पद्धत आहे सर्व मूळ डॉक्युमेंट हेच लोक गायब करतात या सर्व बाबीची चौकशी होणार शंभर टक्के महसूल मंत्र्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं चौकशीचे आदेश दिलेले आहेत पालिका सभापती त्यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी सुद्धा प्रकरण गंभीर आहे आणि याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि स्टे दिला पाहिजे अशा प्रकारचे तालिका सभापती सुद्धा बोललेले आणि मंत्री मोदयांनी सर्व केले जमिनी या सरकारच्या आहेत फॉरेस्ट विभागाचे आणि एसआरपीची आहे त्यामुळे फॉरेस्ट विभागाने हायकोर्टामध्ये अॅपिडेट दाखल केलेला आहे हायकोर्टामध्ये की ही जमीन आमची आहे नोटिफिकेशन फॉरेस्ट ची जमीन विकता येत नाही तरी तत्कालीन एसडीओ ने अं एकोणीशे ऐंशी ला ही जमीन तहसीलदारने परस्पर दिली आणि त्यांनी एक्क्याऐंशी ला विकायची परवानगी दिली त्यामुळे फार मोठा जमीन घोटाळा आहे